नववर्ष स्वागतानिमित्त ठाणे पोलिसांनी मंगळवारपासूनच आयुक्तालय क्षेत्रात कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. पोलिसांकडून विशेष मोहीम राबवली जात आहे. तडीपार गुंड, फरारी आरोपी, अभिलेखावरील गुन्हेगारांचा पोलीस शोध घेत आहेत. शहरातील हॉटेल, ढाबे, लॉन्स यामध्ये गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी गस्त घालत आहेत. खाडी किनारे, जेट्टी भागातही साध्या वेशातील पोलीस तैनाती करत असल्याची माहिती ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या वतीने देण्यात आली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात एकतीस डिसेंबरच्या रात्री आणि एक जानेवारीला पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. या कालावधीत शांतता राखण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. दोन अपर पोलीस आयुक्त, आठ उपायुक्त, सोळा सहाय्यक पोलीस आयुक्त, एकशे अठरा पोलीस निरीक्षक, तीनशे पंधरा सहाय्यक पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे दोन हजार दोनशे त्रेपन्न पोलीस अंमलदार, तीनशे अठ्ठ्याहत्तर महिला पोलीस अंमलदार यांचा या पथकामध्ये समावेश आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.